शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण बघणार आहे निमॅटोड आणि मर रोगावरती आणि डम्पिंगवरती रामबाण औषध. तर शेतकरी बंधूंनो, टोमॅटोला पावसाचं पे पाऊस पावसाचं प्रमाण जास्त झाल्यानंतर टोमॅटोला मॅक्झिमम वेळेस मर रोग येतो किंवा आपण त्याला डम्पिंग म्हणतो. त्यानंतर जे टोमॅटोला अजून एक प्रॉब्लेम होतो तो म्हणजे निमॅटोडचा. टोमॅटोच नाही इतर सर्वच पिकांना. त्यानंतर कॉटन, कपास, कापूसला पण तोच प्रॉब्लेम आढळतो, मिरचीला पण तोच प्रॉब्लेम आढळतो. निमॅटोडने गाठी तयार होतात आणि डम्पिंगनं ते मुळे कुजून झाडं मारतात आणि सुकायला लागतात. आपण त्याला म्हणतो वाळतात झाडं. तर शेतकरी बंधूंनो, आज आपण दोन प्रोडक्टचं कॉम्बिनेशन खास निमॅटोड आणि मररोग आणि डम्पिंगसाठी एकदम जबरदस्त असं कॉम्बिनेशन बनवलेलं आहे. एक आहे नॅनो पंच आणि दुसरं आहे निमॅटो क्लिअर. तर हे दोन्ही आपल्याला कोणताही प्रॉडक्ट असेल, टोमॅटो असेल, त्यानंतर मिरची असेल, कापूस असेल, कांदा वगैरे इथं जिथं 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 मरचा प्रमाण होतो या सर्वच ठिकाणी आपल्याला हे दोन्ही कॉम्बिनेशनला वापर करायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे तर कोणत्याही प्रॉडक्टला हे दोन्हीचं ॲप्लिकेशन आपल्याला जमिनीमधून द्यायचं आहे. तर जमिनीमधून आपल्याला ॲप्लिकेशन करताना सर्वात पहिल्यांदा नॅनो पंच अडीचशे ग्रॅम प्रति एकर दोनशे लिटर पाणी या प्रमाणामध्ये जमिनीतनं सोडून घ्यायचं आहे. तर नॅनो पंच आपण जमिनीमधून सोडल्यानंतर आपल्याला आठ दिवसानंतर निमॅटो क्लिअर, लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो, आठ दिवसानंतर आपल्याला निमॅटो क्लिअर दोनशे ग्रॅम दोनशे लिटर पाण्यातून प्रति एकर या प्रमाणामध्ये जमिनीमधून सोडायचं आहे. तर शेतकरी बंधूंनो, या दोन्हीचा वापर केल्यामुळे जमिनीमध्ये मुळावर ज्या निमॅटोडच्या गाठी असतील, सूत्रकृमींच्या प्रादुर्भावामुळे जी मूळ कूज होत असेल, अशा मररोग, डम्पिंग, निमॅटोड या सर्वच रोगांवरती आपल्याला रामबाण असा उपाय भेटतो. तर येणाऱ्या सीझनमध्ये आपण सर्वच भाजीपाला पीक, त्यानंतर फळबाग, कडधान्य जिथे जिथे आपल्याला निमॅटोड आणि मररोगाचा प्रादुर्भाव जाणवतो तिथे आपण ह्या दोन्हीचा वापर निश्चित केला पाहिजे. हे दोन्हींची जोडी ही एकच नंबर जोडी आहे. निमॅटोडला इतके जबरदस्त असे रिझल्ट आहे, मररोग पण जागेच थांबतो. तर शेतकरी बंधूंनो, ह्या दोन्ही प्रॉडक्ट्सचा नॅनो पंच आणि निमॅटो क्लिअर या दोन्हींचा येणाऱ्या सीझनमध्ये निश्चित वापर करा. आपण स्क्रीनवरती एक नंबर देतो आहे, त्या नंबरवरती कॉल करून तुम्ही नॅनो पंच आणि निमॅटो क्लिअर विषयी अधिक माहिती घेऊ शकता. प्रॉडक्ट्स हवे असल्यास ऑर्डरही करू शकता. धन्यवाद.